हर आपण आता आलेलो आहोत धावडी प- पाड्यामध्ये.
तिकडं करा ना, तिकडं सोड.
आपण आता बघतोय. ओई शपथ, बाप रे, डोंगरावरती गेलाय बाण तो. नानभाई आणि दिनेश होदला पवार आपल्याला डेमो दाखवतात धनुष्यबाण मारायचा. हे आहेत नानभाई. बाप रे, आहे का अजून एक बाण?
काय सॉलिड आहे.
बार बार बार, बाप रे,
हे हे जवळ दोनशे तीनशे मीटर सहज असेल.
नरम झालंय.
यांना खरं हे केलं पाहिजे खरं, ट्रेनिंग द्यायला पाहिजे.
सहज सहज. हे आपण बघतोय शूलपाणीच्या झाडीतले धनुष्यबाण कसे असते, धनुर्विद्या.
हो ना. तीर अंदाज जबरदस्त आणि नेम व्यवस्थित.
आता असा सरळ मारला तरी तो बघा, हे बाण असतात.
ला, मी बैल चढा.
गणेश दादा थांबा.